व्हिडिओमध्ये पाहू शकता की सेम नथीची डिझाईन घेतलेली आहे, जी आमच्या मागच्या व्हिडिओमध्ये मी रांगोळीने करून दाखवली होती. तिला ती नथ सुद्धा आवडली बरं का, पण ती म्हणते, यार शिल्पा, मी नेहमी तुझ्याकडून घेते आणि मी तुझंच नाव सांगावं लागेल मला की माझ्या मैत्रिणीने बनवून दिले. मला असं काहीतरी सांग ना जी मी स्वतः घरी बनवेल, 5 मिनिटात बनवेल आणि आमच्या सासूबाई पण माझ्यावर खूप खुश होतील की वा, आपल्या सुनेने किती छान अशी रांगोळी काढली आहे. आणि ती त्यांना जेव्हा मी सांगेल ना की ही खूपच इन्स्टंट आहे, त्याही खूप खुश होतील. म्हणजे मग मला पण तिची आयडिया खूप आवडली. म्हटलं चल बघू, ट्राय करून बघू. त्यामुळे मी इथे करायला घेतली पेंट मार्करने अगदी रेडी रांगोळी. अगदी सोपी हो, झटपट आणि टिकाऊही. कशी दाखवते मी इथे या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेही दाखवणार आहे की ही अशा रांगोळ्या बनवणार आहेत त्या किती टिकाऊ असतात, अगदी वॉटरप्रूफ असतात, नॉन मेसी, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडून ती खराबही होणार नाही लवकरात लवकर आणि ती लवकरात लवकर बनून पण जाईल इन्स्टंट. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या आजूबाजूला अशा बऱ्याच मैत्रिणी आहेत ज्यांना खूप, त्यांच्यामध्ये खूप कला आहेत, पण त्या कलांना वाव देण्यासाठी त्यांच्याकडे आता पुरेसा वेळ नाही आहे. मुलं असतात, घरची आवरावर असते, कितीही बाई लावा, कितीही मेड असले ना तरी पण त्या स्वतः पर्सनली त्या सगळ्यांकडे लक्ष द्यायचं असतं. मोठ्यातलं मोठं फंक्शन असू दे, छोटीतली छोटी पूजा असू दे, आपलं पर्सनल लक्ष तिथे द्यावंच लागतं की. आणि बायकांना नाना तऱ्हेचे काम असतात, जेवणाचं बघायचं असतं, सजावटीचं बघायचं असतं आणि त्यातल्या त्यात स्वतःच्या मेकअपचं पण बघायचं असतंच की, हो की नाही? मग त्यामध्ये रांगोळीसाठी असा एक एक दोन दोन तास कुठे उरतो आपल्याकडे?